एक तरुण मुलगी, घरातली चांगली होती पोरगी, महिला मंडळ शाळेत जायची, घरी यायची, शाळेत जायची, घरी यायची. काही तरुण तिची रोज छेड काढायचे महाराज, रोज तिची टिंगल करायचे, रोज नको त्या पद्धतीने त्या मुलीला बोलायचे. अरे चांगल्या घराण्यातली पोरगी होती, काय उत्तर द्यावं तिला कळत नव्हतं. आणि ती त्यांच्या छेड काढण्याला कंटाळून त्या मुलीनं आठ दिवसापूर्वी जीव दिला. मायबाप, त्या मुलीची अवस्था पाहून आईची अवस्था जर तुम्ही पाहिली असती तर तुमच्या हृदयाला सुद्धा पीळ पडला असता. लक्षात घ्या. ओ सांगेन मी पुरुष वर्गाला, सांगेन मी तरुण वर्गाला, अरे आपल्या घरामध्ये आपली बहीण आहे, आपल्या बहिणीकडे जर कोणी कान्या नजरेनं पाहिलं तर आपल्याला त्याची नजर काढावी वाटते. आपल्या बहिणीला कोणी जर वाईट बोललं तर त्याची जीभ आसाडावी वाटते. आपल्या आईला जर कोणी काही बोललं तर त्याच्या डोक्यात दगड घालण्या इतकी आपली ताकद असते. मग का हो, ज्यावेळेला आपण दुसऱ्याच्या लेकराकडे बघतो त्यावेळेला तो भाव आमच्या अंतःकरणात का येत नाही, हा सगळ्यात मोठा आजचा प्रश्न आहे महाराज. मी कधीच पुरुष वर्गावर बोलले नाही, पण आज मला या गोष्टीने बोलायला भाग पाडलं. सांगेन मी तुम्हाला, आज संस्कार आणि विचाराची सगळ्यात मोठी गरज आहे महाराज. आणि जिथं विचार संपला जातो ना त्याच्या डोळ्या डोळ्यापुढे, अरे हा राजे शिव छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथं कल्याणच्या सुभेदाराच्या सुना सुद्धा मानानं पाठवल्या गेल्या, त्या राजाराज शिव छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा. या महाराष्ट्रामध्ये एवढंही मुलींना मजबूर करू नये की त्यांना जीव द्यावा लागेल. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही बोलताय कोणाविषयी? हाताची पाच बोटं सारखी नाही मायबाप, हाताची पाच बोटं सारखी नाही तर समाजातला सगळाच तरुण सारखा नाहीये. मी एका एका बाजूला बोलले, माझी दुसरी बाजू ऐका. अरे ज्यांना राजा छत्रपती शिवाजी राजांचे संस्कार आहे ती मुलं चुकून सुद्धा त्या ठिकाणी चूक करणार नाही. ऐका, असं अजून एक सांगते, कॉलेजची मुलगी दिवसभर कॉलेजमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून पोरगी लवकर घरी जाऊ शकली नाही. लवकर दिवस मावळतो, बस स्टॉपला उभी आहे, भूक प्रचंड लागलेली आहे, पाणीपुरीवाल्याचा गाडा दिसला, बरं वाटलं, एक पाणीपुरी हातामध्ये घेतली, त्या चार पाच पाणीपुऱ्या पटकन खाव्या तोपर्यंत बस येईल, हा भाव अंतःकरणामध्ये होता. महिला मंडळ एक पाणीपुरी उचलली, तोंडात टाकणार तेवढ्यामध्ये हसण्याचा आवाज आला. पोरीनं साईडला पाहिलं, कुणाच्या हातामध्ये दारूची बॉटल होती, कोणाच्या हातामध्ये सिगारेट होती, ते धडपडत धडपडत चालले होते. त्यांना बघितलं, पोरगी घाबरली, त्यांची नजर त्या मुलीकडे गेली. तिघांनी विचार केला, अंधार पडायची वेळ आहे, इकडे कोणीच नाही, चला चला म्हणून तिनं ही मुलं त्या मुलीच्या जवळ आले, तिच्या अंगावरची ओढणी खेचली गेली. पोरगी लटलट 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 कापते, हातातली पाणीपुरी आता हातामध्ये तिने दाबण्याचा प्रयत्न केला, तिला ओरडता येत नव्हतं, जीभ जड झाली होती, डोळ्यातून अश्रू वाहत होते, थरकाप अंगाचा उडाला होता लेकराच्या, काय करावं काही कळत नव्हतं. डोळ्यापुढे आता मायबाप उभे राहत होते, डोळे गच्च पोरीनं बंद केले होते. पांडुरंगाला अंतःकरणात आठवत होती पोरगी.
आता तिच्यावर हल्ला होणार तेवढ्यामध्ये पलीकडे चाललेला एक तरुण, त्यांना आवाज दिला, त्यानं सगळी घटना पाहिली आणि त्यानं तक्षणी आवाज दिला, अगं हे अर्चू, एकटीच पाणीपुरी खातेस का तुझ्या दादाला सोडून? यांच्या कानावर आवाज आला, अरे दादा, दादा म्हणजे हिचा भाऊ आलाय, पळा. तिघही पळून गेले महाराज, तिघं पळून गेले. आणि मग ही पोरगी हिनं ओढणी उचलली, ओढणी अंगावर टाकली आणि त्या तरुणाच्या समोर तिनं दोन हात जोडले आणि पोरगी धायमाय मोकळून रडायला लागली, दादा दादा कोण आहेस रे तू? तू माझा दादा नाही, मला तू माझा भाऊ नाही, आणि काय रे माझं नाव अर्चू सुद्धा नाही, तू मला अर्चू म्हणून हाक मारली, तू दादा दा, मी तुझी बहीण सुद्धा नाही, तुला कसं काय मला ताई म्हणावं वाटलं, तुला कसं काय मला बहिणीचा दर्जा द्यावा वाटला, कारण मी तर तुझ्यासाठी अनोळखी आहे. जसे ते लांडगे माझ्यावर तुटून पडणार होते, तू कसं काय धैर्य दाखवलं, कारण ती तिघं होते, तू एकटा होता, तुझ्या मनात असा कसा विचार आला? त्यावेळेला त्या पोरानं खणखणीत उत्तर दिलं, दीदी अरे अनोळख्या स्त्रीला ताई आणि आई म्हणण्याकरता ओळखीची गरज लागत नाही, मला राजेश्वर छत्रपतींनी शिकवलं. दोन्ही बाजू मांडेल मी. आज विचार, चांगल्या संस्काराची त्या ठिकाणी गरज आहे, चांगल्या संगतीची गरज आहे. आजही तरुण वर्ग, अरे पुण्यात राहते मी, आळंदीमध्ये रोज दशक्रिया विधी करते. ज्यावेळेला ऐंशी आणि पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबाचा दशक्रिया विधी करायला मला काही वाटत नाही प्रवचनात बोलायला, पण जिथं तीस आणि पस्तीस वर्षाच्या ऐन तरुण्यात आलेल्या मुलाचा ज्यावेळेला दहाव्याला प्रवचन ठेवतात त्यावेळेला आमच्यासारख्यांनी काय बोलावं महाराज. कुठंतरी संगती चुकते, कुठंतरी वाकडा पाऊल पडतो आणि तारुण्य सुरू होण्याच्या आत त्या ठिकाणी खतम होऊन जात असेल तर हे जगणं नाही महाराज. वाटत असेल तुम्हाला समाजामध्ये तीस आणि पस्तीस वर्षाची मुलं आज तशीच आहे, लग्न होत नाही, अरे कर्तृत्व तसं निर्माण करा, मुलींच्या बापाची लाईन त्या ठिकाणी लागल्याशिवाय राहणार नाही. आपलं कर्तृत्व तसं असलं पाहिजे. अरे मेल्यानंतर, अरे मेल्यानंतर आईचे थडगे बांधणारे खूप.